श्री शाकंभरी नवरात्र निमित्ताने विंचूर केंद्रात शतचंडी यज्ञयाग सोहळा संपन्न. विंचूर विंचूरची पुण्यपावन भूमीत साक्षात श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पदस्पर्शाने आणि त्यांचा निवास काही दिवस या भूमीत होता, म्हणून महाराजांचे आशीर्वाद या भूमीला लाभलेले आहेत. या शाकंभरी पौर्णिमा उत्सव निमित्ताने श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रात उत्तरायणात येणारी प्रथम पौर्णिमा म्हणजे अमृतसिद्ध योग असल्याने प्रत्येकाच्या कुलस्वामिनीला व श्री स्वामी समर्थ महाराजांना व श्री लोणजाई माता यांना चौसष्ट प्रकारच्या भाज्या व चौसष्ट प्रकारच्या मिठाईचा नैवेद्य सेवा सायंकाळी सहा वाजता आरती करण्यात आली. तसेच सहस्त्र दीप आराधना विधिवत करण्यात आली. शाकंभरी ही समृद्धीची देवता, भक्तांची कल्याण करणारी तसेच संरक्षण कवच निर्माण करणारी, अतृप्तीची समाप्ती करण्यासाठी शाकंभरी पौर्णिमा शुभ मानली जाते. म्हणून केंद्रातून असे सांगण्यात आले की आपण सर्वांनी आपल्या कुटुंबासाठी मातेची उपासना करून भगवतीचा आशीर्वाद घ्यावा. माता शाकंभरी जेव्हा इहलोकात दीर्घकाळाचा दुष्काळ पडतो त्याला दुर्गा देवीचा दुष्काळ म्हणतात. दुर्ग नावाच्या राक्षसाचा वध केला म्हणून देवीला दुर्गा नाव पडले आणि राक्षस वधानंतर सुमारे शंभर वर्षाचा दुष्काळ पडला. मग देवीने पाऊस पाडला, पृथ्वी हिरवीगार झाली म्हणून देवीला शाकंभरी नाव पडले. देवीने दुष्काळ निवारण करून पृथ्वी हिरवीगार केल्याने अनेक प्रकारच्या भाज्या व फळं मुळं निर्माण झाली व सर्व जीवांचे रक्षण झाले. म्हणून या नवरात्रीत देवीला चौसष्ट भाज्यांचा नैवेद्य अर्पण करतात. त्यात आपण सर्वांनी आपल्या कुटुंबासाठी या सेवेचा लाभ घेऊन आपल्या कुटुंबासाठी मोठा आशीर्वाद प्राप्त करून घ्यावा अशी आख्यायिका आहे. या शाकंभरी नवरात्र निमित्ताने श्री शतचंडी याग यज्ञ सोहळा, चौसष्ट प्रकारच्या भाज्या, चौसष्ट प्रकारच्या मिठाईचा नैवेद्य, एक हजार आठ दीप आराधना विधी, आरती नैवेद्य आणि यावेळेस केंद्रात संजय खैरे सर यांनी देवीची भव्य दिव्य अशी मोठी रांगोळी साधारण सलग एकोणावीस तास रांगोळी काढत होते, म्हणून संजय सर यांना स्वामींची तस्वीर देऊन सन्मानित करण्यात आले. आणि कैलास सोनवणे, सुनील क्षीरसागर, बाळासाहेब सोनवणे, संदीप शिरसाट, शीतल भट्टड यांना शाल श्रीफळ देऊन सन्मानित करण्यात आले.
का वर्षभरात आपल्या आई भगवतीचे चार नवरात्र येत असतात. चैत्र नवरात्र, आषाढ नवरात्र, शाकंभरी नवरात्र, अश्विन नवरात्र. आपण फक्त आई भगवतीची उपासना अश्विन नवरात्रात करत असतो. असं न करता पूर्ण चारही नवरात्रात जो भाविक, जो सेवेकरी मोठ्या प्रमाणात उपासना करत आई भगवतीची आराधना करल, त्याच्या इच्छित मनोकामना पूर्ण करल, असा आपल्या परमपूज्य गुरुमाऊली आपल्याला कायमस्वरूपी आशीर्वाद देत असतात. त्या अनुषंगाने आपण या शाकंभरी पौर्णिमेला सर्वांनी मोठ्या प्रमाणात श्री दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण आपण केलं, वाचन केलं. परवा आपण सामुदायिकरित्या शतचंडीयाग ह्या विंचूर नगरीमध्ये प्रथमच केला. हो हो म्हणतात एकशे एकोणसाठ भाविक बापा सेवेकरीने यज्ञयाग सोहळा.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी निफाड तालुका प्रतिनिधी राजेश भडांगे, निफाड.